सकाळ सकाळ टिफिन बनवायचं म्हटलं की आदल्या दिवशीच आपल्याला प्लॅनिंग करावं लागतं आणि आता तर सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये सकाळचा उठून टिफिन बनवणे म्हणजे एकदम गडबडीत आपल्याला बनवावं लागतो. पहिली गोष्ट म्हणजे हिवाळा असतो, उठूशीच वाटत नाही, झोपावं असं वाटतं, परंतु टिफिन तर बनवणे गरजेचे असते, मुलांनाही देणे गरजेचे असते, मिस्टरांचाही टिफिन बनवायचा असतो. सकाळच्या या गडबडीमध्ये भरपूर कामे आपल्या पाठीमागे लागलेले असतात. मुलांना आंघोळ घालायची असते, कुठं ड्रेस पडलेला असतो, कुठं काय कुठं काय, त्यांची कामे चालूच असतात आणि त्यामध्ये आपले टिफिनचं कामही एका बाजूला चाललेलं असतं. एक मशीनसारखं काम या फास्ट स्पीडने आपल्याला करावं लागतं. आता इथे आपण वांग्याची भाजी बनवते. वांग्याची भाजी बनवण्यासाठी कांदा टाकून घेतलेला आहे, हळदी, मीठ, तिखट टाकून घेतलेली आहे. मी मसाल्याऐवजी मीठ मिरचीचा पेस्ट करून ठेवलेली आहे, ती वापरलेली आहे. त्यामध्ये आता हे चिरलेले वांगे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. वांग्या वांग्याची सुकी भाजी बनवते, त्यामुळे इथे पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. दोन मिनटं यावरती झाकण ठेवून घेतलेले आहे. आधी भाजी चिरण्यापूर्वीच दुसरीकडे सर्वात प्रथम प पिठाची कणिक मळून घेतली होती, ती कणिक साईडला ठेवून दिलेली आहे. इकडे भाजी तयार होत नाही तर तिकडून लगेच आपल्याला मुलीचा आवाज येतो, आई माझा टावेल कुठं ठेवला आहे, तोही मध्येच आपल्याला द्यावा लागतो. तोपर्यंत कधी कधी भाजीही करपून जाते. आता भाजी आपल्याला येथे खालीवर करून घ्यायची आहे आणि यावरती पुन्हा दोन मिनिट झाकण ठेवायचे आहे. जर तुम्ही भाजी स्लो टू मंद हिट हिटवरती प परतून घेतली तर ती पटकन शिजते आणि गॅस जर फुल केला तर ती खाली लागण्याची शक्यता असते आणि आपल्या इथे गॅसही वाचतो. आता दुसरीकडे लगेच आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहे. भाजी वाफेपर्यंत चपात्याही आपल्या इथे तयार झालेल्या आहे. सकाळ सकाळ मुलांचे खाण्याच्या बाबतीत नाटके भरपूर असतात, मग त्यांचे नाटक चालू असताना आपल्याकडेही उपाय असतो. व्हेजिटेबल सॅलेड्स, ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात, मग असे टिफिनला भरून दिले की भूक लागल्यानंतर ते आपोआप खातात. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया.